नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मतदान जनजागृती या विषयावर मराठी घोषवाक्य. नंबर एक, चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. नंबर दोन, जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. नंबर तीन, मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. नंबर चार, मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नंबर पाच, मतदान करा, देशाचा कर्णधार निवडा. नंबर सहा, तुमच्या मतावरच देशाचे भवितव्य आहे. नंबर सात, मतदान करा, आपला आवाज उमटवा. नंबर आठ, प्रत्येक मत हे देशासाठी महत्त्वाचे आहे, मतदान करा. नंबर नऊ, मतदान करा, नवा भारत निर्माण करा. नंबर दहा, मतदान करा, आपला हक्काचा उपयोग करा. नंबर अकरा, तुमचे मत तुमचा अधिकार. नंबर बारा, देशाचे भविष्य बदलण्यासाठी मतदान करा. नंबर तेरा, तुमच्या मतामुळेच निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होईल. नंबर चौदा, माझा मत माझा अधिकार. नंबर पंधरा, नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. नंबर सोळा, वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.